राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचं प्रशिक्षण देऊन नोकरी मिळण्याची त्यांची क्षमता वाढविण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना 2024-25 या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यात आली. या माध्यमातून उद्योजक, खाजगी क्षेत्रातील आस्थापना, सेवा केंद्र, केंद्र व राज्य शासनाच्या शासकीय, निमशासकीय आस्थापनांना मनुष्यबळ पुरवठा करण्यात आलाय. त्यानुसार जिल्ह्यात ऑगस्ट 2024 पासून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी वेगवेगळ्या 27 आस्थापनांवर कार्यरत आहेत. त्यांची नियुक्ती 6 महिन्यांसाठी करण्यात आली होती, परंतु फेब्रुवारी 2025 मध्ये हा कालावधी संपुष्टात येणार असल्यानं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींना कालावधी वाढवून देण्याच्या मागणीसाठी 1500हून अधिक प्रशिक्षणार्थी विद्यार्थी रस्त्यावर उतरले असून प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर 11 महिन्यांच्या कंत्राटी नियुक्ती देण्यात यावी व प्रशिक्षण घेतलेल्या शाळांमध्येच पुढील कार्यासाठी नियुक्ती आदेश देण्यात यावे. तसेच निवृत्त शिक्षकांना 5 ते 10 कंत्राटी तत्वावर सेवा दिली जाते, त्याचप्रमाणे प्रशिक्षणार्थींना सेवा देण्यात यावी. या सर्व विविध मागण्यांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. मोर्चा जिल्हाभरातील 1500हून अधिक प्रशिक्षणार्थी सहभागी झाले होते. Bureau news Bedhadak Mi Marathi.
नमस्कार, आम्ही नंदुरबारचे प्रशिक्षणार्थी. नंदुरबार येथे यामोगी माता सभागृह इथं सगळे तालुक्याचे प्रशिक्षणार्थी गोळा झाले आहे. शहादा, तळोदा, अक्कलकुवा, नवापूर आणि नंदुरबार आणि तळोदा यान्वये जिल्हा यामोगी माता सभागृह इथं आम्ही सगळे तालुक्याचे प्रशिक्षण इथं गोळा होऊन जे 6 महिन्याचे प्रशिक्षण घेत आहोत, त्याचा कालावधी आता जवळपास संपुष्टात आला आहे. ते प्रशिक्षण झाल्यानंतर पुढची शासनाने आमची वाटचाल करावी, या वाटचालसाठी आमची शासनाकडे विशेष मागणी आहे. त्या मागण्या अशा की पहिलं मागणी अशी की जे जिथं आम्ही प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर जिथं प्रशिक्षण घेत आहोत तिथं 11 महिन्याच्या कंत्राटी तत्वावर आम्हाला आदेश देण्यात यावे. पुढची विशेष मागणी असं की ज्या ठिकाणी आम्ही प्रशिक्षण घेत आहोत त्या ठिकाणी आम्हाला वाढीव ऑर्डर देण्यात यावे. तिसरी मागणी अशी आहे की प्रशिक्षणार्थींना वयोमानाची अट नसावी किंवा चौथी मागणी अशी की येणाऱ्या शासकीय भरतीमध्ये या प्रशिक्षणार्थ्यांना एक विशेष आरक्षण असावं, अशी आमच्या लक्षवेधी मागण्या महाराष्ट्र मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या निदर्शनात आम्ही मागण्या करत आहोत, सगळे प्रशिक्षणार्थी मिळून. ठीक आहे.